राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस सूरजदादा चव्हाण यांचे शिरूर तालुक्यात आगमन. सूरजदादा चव्हाण यांचे तालुक्यात आगमन होताच कार्यकर्त्यांनी चक्क पुष्पवृष्टीने स्वागत केले. यावेळी अब्दुल अजीज मुल्ला यांनी आपल्या कार्यकर्त्यांसोबत सत्कार केला. यावेळी निलंगा, देवणी, शिरूर अनंतपाळ येथून कार्यकर्त्यांनी जिल्हा परिषद व पंचायत समितीला निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली. संपूर्ण निलंगा विधानसभा मतदारसंघ ही माझी कर्मभूमी आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व निवडणुका स्वबळावर लढवू. जनतेतून उमेदवार द्या. सर्व इच्छुक उमेदवारांनी आपापल्या गट व गणामध्ये फिरून मतदारांचे आशीर्वाद घ्या. निश्चितपणे योग्य उमेदवाराला न्याय मिळेल. पक्ष आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील, अशी ग्वाही यावेळी सूरजदादा चव्हाण यांनी दिली. शिरूर अनंतपाळ तालुका हा माझी जन्मभूमी आहे. यातील दोन गट व चार गण पूर्ण ताकदीने लढवू, असे आश्वस्त कार्यकर्त्यांना केले. यावेळी हिप्पळगाव गणातून पत्रकार शेख मेहताब, रवी धुमाळ, ज्ञानोबा मोगले यांनी निवडणूक लढवण्यासाठी पक्षश्रेष्ठीकडे मागणी केली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये युवकांनी मोठ्या प्रमाणावर प्रवेश केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश महासचिव शेख मेहताब यांनी पक्षश्रेष्ठीने संपूर्ण तालुक्यात जे उमेदवार म्हणून जाहीर केल्यास पक्षाचा आदेश मानून सर्व ताकदीने निवडणुका लढवू. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पहिल्या पंचायत समितीला पहिल्या उपसभापती महिला म्हणून बहुमान मिळवून दिला होता. यावेळेस पक्षश्रेष्ठीने व सूरजदादा चव्हाण यांच्या तालुक्यात वाढता प्रभाव यामुळे या निवडणुकीत सर्वसाधारण जागा सुटल्याने सभापती पदाचा बहुमान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मिळवून देऊ, असे यावेळी बैठकीत शेख मेहताब यांनी सांगितले. युवकांना नियुक्तीपत्र सूरजदादा चव्हाण यांच्या हस्ते देऊन त्यांचा सत्कार व सन्मान केला. यावेळी तालुका अध्यक्ष विठ्ठलराव पाटील, तालुका कार्याध्यक्ष अब्दुल अजीज मुल्ला, शहराध्यक्ष अनिल भाऊ देवंगरे, युवा जिल्हा उपाध्यक्ष रवी धुमाळ, अल्पसंख्याक सेलचे शेख मेहताब, जिल्हा उपाध्यक्ष ज्ञानोबा मोगले. समाज गर्जना न्यूज मराठी, शिरूर.